मॅम, माझ्या डिलिव्हरीला आता नऊ महिने झाले, तर माझे पिरियड्स काही रेग्युलर नव्हते, पण मी काल किट चेक चेक केली तर पॉझिटिव्ह आलं त्याच्यात. आणि आता माझ्या घरचे म्हणतायत की हे राहू दे, मग आता मी हे ठेवू शकते का?
तुझं नॉर्मल डिलिव्हरी आहे का सीझर आहे?
सीझर झालं.
सीझर झालेलं आहे. बघ, तुझं सीझर झालं त्यानंतर तुला डॉक्टरांनी सांगितलं असेल की आता तुला सीझरनंतर नेक्स्ट प्रेग्नन्सीपर्यंत किमान अडीच तीन वर्षाचा गॅप ठेवावा लागेल. हां, हा गॅप कशासाठी आवश्यक आहे?
हो.
एकतर बाळाचं फिडिंग चालू असतं, आपण साधारण दीड एक वर्षापर्यंत फिडिंग करू, तर त्यावेळेला तुझ्या तब्येतीची पण काळजी घ्यायला पाहिजे, तुझा आहार व्यवस्थित पाहिजे. हां, आणि सीझरमध्ये तुझा जो रक्तस्राव झालेला आहे किंवा ते सगळं भरून येण्यासाठी पण, स्वतःची तब्येत भरून येण्यासाठी पण हा कालावधी गरजेचा आहे ना. तू अजून नऊ महिन्याचं सीझर बाळ आहे, सीझर झालेले नऊ महिने, त्यामध्ये तुझीही तब्येत पूर्ववत झालेली नाही आहे, बाळाचं फिडिंगही चालू आहे आणि सीझरचे टाकेही व्यवस्थित भरलेले नाहीत, तर त्या पिरियडमध्ये तू प्रेग्नन्सी न ठेवणं जास्त चांगलं राहील.